आज आपण पावटा बटाट्याची भाजी कशी करणार आहोत ते बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. हे पहा, आपण आता साहित्य बघून घेऊया. थोडंसं हिंग, बारीक चिरलेला टोमॅटो, उभा चिरलेला कांदा, हे वाल आहेत, सालीसकट बटाटा घेतलेला आहे आपण कापून, आणि एक खोबरं, आलं लसूण आणि हिरवी मिरची वाटून पेस्ट करून घेतली आहे. लाल मिरची पावडर, धनिया पावडर, गोडा मसाला, हळद, मोहरी, जिरं आणि काळा मसाला. आपण आता दोन चमचे तेल टाकून घेऊया. आता ह्यात उभा चिरलेला कांदा टाकून घेऊया आपण, तो परतून घेऊया प्रथम. त्यामध्ये थोडं हिंग टाकून घेऊया. हे पहा, आता आपण हा कांदा ब्राऊन झालेला आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. आता आपण मसाले टाकून घेऊया. धनिया पावडर, लाल मिरची पावडर, हळद, गोडा मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला घरचा मसाला पण आपण ह्यामध्ये एक चमचा टाकून घेऊया. आता हा मसाला आमचा तिखट आहे, तुमच्या हिशोबानुसार तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. आता आपण हे मसाले पूर्ण तेलामध्ये पहिले परतून घेऊया दोन मिनटं. हे पहा, आपण जे हे खोबरं, आलं लसूण पेस्ट आणि हा जो मसाला वाटलेला होता ते आपण आता टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. तो परतून घेऊया दोन मिनटं. हा मसाला आपण ह्या तेलामध्ये आता पूर्ण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता ह्याला किती व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपण वाटण वाटताना जे पाणी आपण मसाल्याच्या भांड्यामध्ये घेतलं होतं ते आता आपण टाकून घेऊया ह्यामध्ये. वाट हे पहा, आता आपण ह्या मसाल्याला एक उकळी काढून घेऊया आणि मग त्यामध्ये आपण ते पावटा आणि ते जे आपण सोलून घेतले होते ते आपण टाकून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता ह्याला आता एक उकळी आली आहे. आता आपण ह्यामध्ये आपल्या ज्या पावट्याच्या शेंगा आहेत त्या टाकून घेऊया. यामध्ये आपण सालीसकट बटाटे कापले आहेत. सालीसकट कापल्यामुळे त्यातले जे प्रोटीन आहेत ते आपल्या पोटात जातात आणि मुलांसाठी हे चांगले असते. त्याच्यामुळं बटाटा हा सालीसकटच कापायचा नेहमी. आता आपण ह्याच्यात तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. आता आपण ह्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी टाकून घेऊया आणि ह्याला चांगलं व्यवस्थित शिजवून घेऊया. आपली पावट्याची भाजी ही व्यवस्थित तयार झाली आहे, पावटा बटाट्याची भाजी. हे पहा, आता हे व्यवस्थित अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आता ही खाण्यासाठी तयार आहे.